नमस्कार, अनु कुक अँड बेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इथे व्हाईट सॉस पास्ता. हा एकदम सिंपल आणि इझी आणि फास्ट होणारा पास्ता आहे. ह्यामध्ये आपण काहीच वेजीस ॲड करणार नाही आहोत. इथे मी पाणी घेतलेलं आहे, ह्यामध्ये आपण पास्ता घेणार आहोत आणि आपण बॉईल करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. आणि शिजवताना तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या आणि शिजवायला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण याच्यामध्ये पास्ता टाकून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, हे जे पास्ता आहे ते तुम्हाला हाफ बॉईल करायचे आहे, स जास्त बॉईल करून घ्यायचे नाही आहे, कारण आपण जेव्हा व्हाईट सॉस पास्तामध्ये जेव्हा टाकू तेव्हाही ते बॉईल होतात. आता इथे आपण नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बटर टाकून घ्यायचं आहे आणि हे बटर आता मेल्ट व्हायला द्यायचं आहे आणि चवसुद्धा खूप छान अशी येते. आता इथे बटर मी टाकून घेतलेलं आहे, स्प्रेड करून घेऊया आपण. पॅन जास्त गरम झाल्यामुळे आपण जे आहे बटरसुद्धा ते मेल्ट झालेलं आहे. यानंतर एकच चमचा आपण मैदा घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त मैदा नाही घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक वाटी किंवा पाव वाटी दूध घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी साधारण तुम्ही दू दूध घ्या, जास्तही घेऊ नका, म्हणजे एक म्हणजे एक वाटी म्हणजे पूर्ण अशी जास्त घेऊ नका, थोडंसं दूध घ्या, तुम्हाला अंदाज येईल तुम्ही जेव्हा टाकाल त्यावेळेला. आणि याच्या गुठळ्या होऊ कामा नये, म्हणजे आपण जे मैदा टाकलेला आहे त्याचा असं गुठळ्या व्हायला नाही पाहिजे. आता छान अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहणार नाही आणि त्याची एकदम छान अशी पेस्ट अशी तयार होईल. चमच्याच्या सहाय्याने आपण गुठळ्या त्याच्या सोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता आपल्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे ऑरेगॅनो. तुम्ही पिझ्झा जे मागवता त्याच्यासोबत आपल्याला ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स येताच, ते सुद्धा आपण यूज करतो याच्यामध्ये. यामध्ये मी ऑरेगॅनो टाकलेले आहेत दोन पॅकेट्स. त्यानंतर मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक पॅकेट, तेही मी खूप कमी घेतलेलं आहे, पूर्ण एक पॅकेट यूज केलेलं नाही आहे यामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये घ्यायचं आहे काळी मिरी पावडर, जास्त नाही थोडीशी घ्यायची आहे, आणि चवीपुरतं आपण मीठ ह्यामध्ये टाकायचं आहे. ह्या पास्त्याला जी चव जी येते जास्तीत जास्त ती म्हणजे आपल्या ऑरेगॅनोमुळे येते, त्यामुळे तुम्ही ऑरेगॅनो तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये जास्तही टाकू शकता. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. आणि ह्याच्यामध्ये ह्यामध्ये मी वेजीस वापरलेल्या नाही आहेत, ह्यामध्ये तुम्ही कॉर्न, शिमला मिरची म्हणजे मक्याची दाणे, शिमला मिरची तुम्ही वापरू शकता ह्यामध्ये.
आता इथे मी जो आपला पास्ता होता त्याचं पाणी वेगळं करून ह्याच्यामधून पास्ता काढून घेत आहे. जो बॉईल केलेला होता तो आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहोत. खूप सारे तुम्ही ह्यामध्ये वेजीज ॲड करून तुम्ही खाऊ शकता. मी इथे इझी आणि फास्ट एकदम पटकन झटपट होणारा पास्ता, जसं आपण मॅगी कशी साधारण मॅगी आपण खातो त्याप्रकारे आपण इथे पास्ता बनवलेला आहे, सिंपल आणि पटकन होणारा. त्यानंतर आपण यामध्ये चीज टाकून घेत आहोत. चीज मी हा नॉर्मल प्रोसेस चीज वापरलेला आहे. तुम्ही मोझरेला चीजसुद्धा तुमच्याकडे असेल तर तुम्ही तेही सुद्धा वापरू शकता. मीठ तुम्ही चवीनुसार वापरा, कारण बटरमध्येही मीठ आहे आणि आपल्या चीजमध्ये सुद्धा मीठ असतं. ब्लॅक पेपरमध्ये पण थोडंसं आपल्याला मीठ असं लागतंच, त्यामुळे ह्यामध्ये मीठ टाकताना तुम्ही चवीपुरते मीठ टाका. आता आपण एकदम छान असं मिक्स करून घेऊया आणि त्याचंच थोडंसं असं घट्टसर ग्रेव्ही तयार करून आपलं व्हाईट सॉस पास्ता तयार होईल. पाहू शकता आपली तयार झालेला आहे व्हाईट सॉस पास्ता. त्याची ग्रेव्ही, सॉसची ग्रेव्ही आहे ती थोडी थिक झालेली आहे. छान असं तयार झालेला आहे आपला पास्ता. चला मग, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या अनु कुक अँड बेकर्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.